इलेक्शन नव्हतं हे लोकशाहीचं इलेक्शन नव्हतं ही तत्वाची लढाई नव्हतीच तरी तुम्ही लढला तरी तुम्ही टिकला त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानले काल आमची सी डब्ल्यू झाली आणि सी डब्ल्यू मध्ये पहिला प्रश्न पहिले जे राहुल जी म्हणाले कारण का सी डब्ल्यू मध्ये आम्ही सगळे होतो हायेस्ट डिसिजन मेकिंग बॉडी असते काँग्रेस पक्षाची हे म्हणाले की जेव्हा आपण जिंकतो तेव्हा सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद असतो आणि करा कारण आपण हरलो नाही आणि चेहरा बघा तुम्ही महाराष्ट्र जिंकले पण त्यांच्या चेहऱ्यावर आनंद नाही आहे कारण का त्यांना माहिती आहे की ते मागच्या रस्त्यांनी येऊ मॅनिक्युलेट करून ते आज त्या ठिकाणी एकशे तेहतीस चालका आहे त्यांच्या बीजेपीच्या कोणाच्याही चेहऱ्यावर आनंद नाहीये तुम्ही ऑब्झर्व करा अजूनही त्यांच्यात काम नाही नाही आहे मी इंडिया एकदा शिंदेसाठी काम नाही केलं म्हणून कदाचित ते पण आता थोडं आवाज बनतात ते हे इलेक्शन शिंदे साहेबांनी मला फोन केला की नरो ट्याला शिकायला मिळतं आणि तुम्ही लंडात जरा गौरव झाला असेल तुम्ही माझ्याकडे बघा माझ्या चेहऱ्यावर मी कधी दुःख दाखवलं का तर तुम्ही बाहेर पडा म्हटल्यानंतर मी दोन दिवसात साहेबांनी मला फोन केला आणि साहेबांनी मला फोन केला तैसा देखील फोन आला अन्ना तुम्हाला बाहेर पडावं लागेल ज्या नेत्याने माझा विश्वास दाखवला एक सर्वसामान्य कुटुंबातल्या माणसा एक त्या ठिकाणी विधानसभेच तिकीट आपण महाराष्ट्रात बोलित मोठ्या प्रमाणात प्रमाण ठिकाणी भारतीय जनता पार्टीने जे गडबड केलेली आहे पंच्याहत्तर लाख या ठिकाणी मताचा घोटाळा झाला त्या सगळे मिडील महाराष्ट्र देशच्या बाहेर जे जो परवा झाली त्या आपण ते ब्याऐंशी ब्याऐंशी लोक सांगत होते की गेला दोन हजार नव्वद हजार आहे पण समोर एक लाख चाळीस हजार आहे जे डायरेक्ट या ठिकाणी लोकशाही संपवण्याचा या ठिकाणी भारतीय जनता पक्षाने घाट घातला आहे